धावत्या लोकलमध्ये चाकू हल्ला, तिघेजण जखमी. लोकलमधील गर्दीत धक्का लागण्याच्या वादातून चाकू हल्ला. माथेफिरूने केलेल्या हल्ल्यात तीन प्रवासी जखमी. डोंबिवली लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कल्याणहून दादर जाणाऱ्या लोकलमध्ये घडली घटना. मुंब्रा येथील हल्लेखोर रेल्वे सुरक्षा बलाच्या ताब्यात. मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमध्ये भर गर्दीत सकाळच्या वेळी चाकू हल्ला करण्यात आलाय. या घटनेत तिघे प्रवासी जखमी झाले असून आरोपीला ताब्यात घेण्यात आलाय. धावत्या लोकल ट्रेनमध्ये चाकू हल्ला झाल्याची भयंकर घटना समोर आली असून 19 वर्षीय इसम शेख जिया हुसेन नावाच्या तरुणाने खिशातला चाकू काढून तीन प्रवाशांवर हल्ला केला. गर्दीत सकाळच्या वेळी धक्का लागण्यावरून प्रवाशांशी झालेल्या वादातून चाकू हल्ला केल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी डोंबिवली लोहमार्ग पोलिसांनी काही तासातच या आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. या घटनेमुळे लोकल प्रवाशांमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मंगळवारी 18 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली असून या चाकू हल्ल्यात अक्षय भाऊसाहेब वाघ, हेमंत कन्हैया कांकरिया, राजेश अशोक चांगलानी या हे तीन प्रवासी सदर माथेफिरूच्या चाकू हल्ल्यात जखमी झालेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अशा घटना घडू नये या संदर्भात पोलिसांनी कठोर कारवाई करत योग्य ते निर्बंध लावण्यात यावे अशी प्रवाशांकडून आता मागणी करण्यात येत आहे.